जगताप यांचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
आम्ही सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप यांचा जाहीर निषेध करत आहोत. या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये विधान परिषदेचे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन समाजाच्या धर्मगुरूंना सैराट जो करेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस लावलं आणि त्यामुळे ख्रिश्चन समाजात भीतीचं वातावरण निर्माण झालं. या महाराष्ट्रात ख्रिश्चन धर्मगुरूंची जर हत्या व्हायला लागली तर संविधानाला न शोभणारी अशी ही गोष्ट आहे आणि ज्या संविधानाच्या आधारावर जे आमदार आहेत ते आमदारच जर असे वक्तव्य करत असतील तर त्या आमदारांचा आम्ही सातारा जिल्हा अल्पसंख्याक विभागाच्या मार्फत जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर नगर जिल्ह्यात अजितदादा पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनीही मुस्लिम धर्मियांच्या विरोधात जाहीर सभेत हिरवे नाक असा मुस्लिमांना डाय डायरेक्ट टार्गेट करून जे भाष्य केलेलं आहे त्यामुळे मुस्लिम समाजही भयभीत झालेला आहे. तर अशा प्रकारे भाजप आणि त्यांच्या सहकारी सहयोगी जे हे आहेत पक्ष आहेत त्या पक्षाच्या वतीने जर अशी भाषणं होत असतील आणि लोकांना भीती निर्माण करण्याचं काम होत असेल तर आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जे गृहमंत्रीसुद्धा आहेत त्यांच्या हातात सर्व आहे, तर त्यांनी या दोघांच्यावरही कडक कारवाई करावी, हॉट स्पीच कायद्याखाली त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत आणि संविधानाच्या विरोधात जाऊन त्यांनी जनतेच्या विरोधात जे काय हे केलं आहे त्याबद्दल त्यांची आमदारकी रद्द करावी अशी आम्ही या निवेदनाद्वारे त्यांच्याकडे मागणी करत करत आहोत.
आणि.